भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास तुमच्या मित्रांना ती नक्की पाठवा आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. कथेचे शीर्षक हनुमान खातो लाडू. हनुमंताने मोठ्या उत्साहाने खाण्याला सुरुवात केली. ते पाहून अंजनी मातेला त्याच्यासाठी काय करू आणि काय नको असे झाले. maruti ला सगळेच पदार्थ आवडत, त्यातही मोतीचूरचे लाडू त्याला जास्त आवडत. मग हे पाहून अंजनी मातेने एक दिवस लाडू बनवायला सुरुवात केली. त्याचा सुवास सर्वत्र पसरला. हनुमान मित्रांसोबत खेळत होता. त्याच्यापर्यंत अर्थातच तो वास पोहोचला. एका मित्राने विचारले, हनुमाना, आज काय विशेष? लाडूंचा मस्त वास येतोय. दीर्घ श्वास घेत तो वास maruti ने आत ओढला. मनोमन खुश होत म्हणाला, अरे वा, खरंच की, मी बघून येतो. असं म्हणत maruti धावतच स्वयंपाकघरात गेला. पाहतो तर काय, बायका लाडू बांधत होत्या. तिथे तर लाडवांचा सुवास जास्तच येत होता. त्या सुवासाने आणि लाडवांनी भरलेली 5-6 ताटं पाहून हनुमंताच्या तोंडाला पाणी सुटलं. अचानक खूप भूक लागल्याची त्याला जाणीव झाली. त्याने इकडे तिकडे पाहिले. बायका लाडू बांधण्यात, कुणी लाडू भाजण्यात दंग होत्या. मग हनुमानाने काय केलं? हनुमंत हलक्या पावलांनी लाडवांच्या ताटाजवळ गेला. 5-6 लाडू उचलून त्याने तोंडात टाकले. त्याच अवस्थेत म्हणाला,
वा, किती किती चवदार लाडू आहेत, आवडले बुवा.
असं म्हणत एका मागून एक लाडू तोंडात टाकत सुटला. पाहता पाहता 3-4 ताटांमधले लाडू त्याने फस्त केले. मग तितक्यात त्याला त्याच्या मित्रांची आठवण झाली.
तिथे असलेली लाडवांची 5-6 ताटं उचलून तो निघाला. maruti ची वाट पाहत असलेला एक मित्र म्हणाला, अरे maruti ला जाऊन तर खूप वेळ झाला, अजून कसा आला नाही? अरे त्याला लाडू किती आवडतात, म्हणून तर मग अंजनी मावशीने लाडू बनवले असतील. maruti नक्कीच तिथे लाडू खात बसला असेल, आपल्याला तर तो विसरूनच गेला. नाही नाही, maruti आपल्याला नक्कीच विसरणार नाही. हे बघा आला maruti, खूप सारे लाडू घेऊन.
अरे घ्या लाडू घ्या, इतके छान झालेत ना, मी अशी 5-6 ताटं खाऊन आलोय.
maruti म्हणाला, काहीही या, इतके लाडू कुणी खाऊ शकतो का? तू आमची गंमत करतोयस ना?
अरे आपला maruti काहीही करू शकतो, हो ना maruti? हो, मी खरंच सांगतोय. थांब, तुम्हाला खरे वाटत नाही ना, बघा.
असे म्हणत हनुमानाने एका मागून एक साऱ्या ताटातील लाडू खाऊन टाकले. ते पाहून मित्र आश्चर्यचकित झाले. एक मित्र म्हणाला, अरे हे काय, आमच्यासाठी आणलेले लाडू तर तूच खाल्लेस, आता आम्ही काय खावे?
अरे थांबा, मी आत्ताच जातो आणि लाडवांची आणखी ताटं घेऊन येतो.
अरे पण मावशीला सांगितलेस ना?
आईला काय सांगायचे, ती तर माझ्यासाठीच लाडू बनवत आहे.
असे म्हणत हनुमंत पुन्हा स्वयंपाकघराकडे गेला. स्वयंपाकघरात लाडू करणाऱ्या बायकांच्या लक्षात ही गोष्ट आली. त्यातली एक बाई म्हणाली, अगं बाई, लाडवांची ताटं कुठे गेली? 8-10 ताटं भरून लाडू केले होते, आता एकही दिसत नाही. खरेच की, ही काय जादू म्हणावी? कुणी पळवले असतील लाडू? हनुमानाने तर नेले नसतील ना? अगं पण तो तर इकडे आलेला दिसत नाही, अंजनी माता म्हणाली. तितक्यात अंजनीच्या लक्षात आले की कुणीतरी अदृश्यपणे तिच्या जवळ आले आहे. तिने पाहिले तर तो हनुमानच होता. मग अंजनीने पटकन त्याचा कान पकडला.
आई, आ, आई सोड सोड, मी तुला दिसू नये म्हणून अदृश्य होऊन आलो, पण तू मला पकडलेसच.
हनुमंता, मी तुझी आई आहे. आई आपल्या बाळाला कोणत्याही रूपात ओळखतच असते. मी तुला सांगितले होते ना, तुझ्याजवळ असलेल्या शक्तींचा उपयोग अशा छोट्या गोष्टींसाठी करायचा नाही.
ठीक आहे आई, ठीक आहे, पुन्हा असे करणार नाही, आता सोड मला.
हनुमंत खूप दुखत असल्याचे नाटक करत म्हणाला. त्याचा तो अभिनय पाहून मातेने कौतुकाने हसत त्याचा कान सोडला.
माते, मी माझ्यासाठी लाडू नेले नाहीत, माझ्या मित्रांसाठी नेले आहेत.
ठीक आहे, आता तुला सोडते, पण यानंतर असे केलेस तर शिक्षा देईन बरं, माता म्हणाली. कुणालाही काही समजण्याच्या आतच maruti घाईघाईने 4-5 ताटं उचलून पळत सुटला सुद्धा. ते पाहून अंजनीसह साऱ्या जणी हसायला लागल्या.